नमस्कार मित्रांनो, मी अत्यंत मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. निवृत्ती वेतनधारकांना कोषागार कार्यालयामार्फत महत्त्वाच्या सूचना व सतर्कतेचा इशारा. या संदर्भामध्ये बिग ब्रेकिंग अपडेट न्यूज, निवृत्ती वेतन कुटुंब निवृत्ती वेतनासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी जाणून घ्या सविस्तर. तर चला स्पष्टीकरण करूया. नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. निवृत्त वेतन आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. निवृत्ती वेतनधारकांना कोषागार कार्यालयामार्फत अत्यंत महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. चला तर पाहूया कोषागार कार्यालयाने आपणास कोणत्या सूचना दिल्या त्याची सविस्तर माहिती पाहूया. ही सविस्तर माहिती पाहण्या अगोदर त्यापूर्वी Active Education युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. निवृत्ती वेतनधारकासाठी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी समोर येत आहे. कोषागार कार्यालयामार्फत आता निवृत्ती वेतनधारकांना निवृत्ती वेतन, सुधारित निवृत्ती वेतन आणि कुटुंब निवृत्ती वेतन तसेच निवृत्ती वेतन विषयक इतर लाभ प्रदान करण्यात येतात. आणि हे लाभ प्रदान करताना कोणत्याही प्रकारे वसुलीबाबत किंवा प्रदान करण्याबाबत येणारे रकमेबाबत कोषागार कार्यालयामार्फत फोन करून संपर्क साधला जात नाही. तसेच ऑनलाईन व्यवहार करण्याविषयी सूचित केले जात नाही. कोणी अशा दूरध्वनी संदेशाला प्रतिसाद देऊ नये असे आवाहन मात्र आता कोषागार अधिकारी यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केले आहे. काही निवृत्तीधारकांना फोन करून ऑनलाईन रक्कम भरल्यानंतर कोषागार कार्यालयामार्फत थकीत रक्कम मिळणार असल्याचे सांगितले जात आहे. याबाबत अशा कोणत्याही प्रकारचे फोन कोषागार कार्यालयामार्फत केले जात नाही किंवा कोषागार कार्यालयातील कर्मचाऱ्यास निवृत्ती वेतनधारकाच्या घरीही सांगितले जात नाही आणि पाठवली जात नाही माहिती असे सांगण्यात आले आहे. निवृत्ती वेतनधारकांना दूरध्वनी, भ्रमणध्वनी वरून प्रदान करण्याच्या संदर्भात संपर्क साधून रक्कम ऑनलाईन गुगल पे, फोन पे किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या द्वारे भरण्यासाठी कोषागार कार्यालयामार्फत कळवले जात नाही. कोणी अशा दूरध्वनी संदेशास प्रतिसाद देऊ नयेत असे सांगण्यात आले आहे. निवृत्तीधारकाने परस्पर रक्कम भरल्यास निवृत्तीधारकांची वैयक्तिक जबाबदारी राहील अशा सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच अशा प्रकारचे दूरध्वनी प्राप्त झाल्यास कोषागार कार्यालयास अवगत करावे. तसेच कोणतेही व्यवहार करण्यापूर्वी अथवा शंका आल्यास प्रथम कोषागार कार्यालयाशी संपर्क साधण्यात यावा असे कोषागार अधिकारी आणि अप्पर कोषागार अधिकारी यांनी कळवले आहेत आणि सतर्कतेचा इशारा दिला आहे. इतर कोणत्याही एजंट मार्फत येणारे फोन हे चुकीचे फोन आहेत. अशा प्रकारचे कोषागार कार्यालयातून कोणत्याही प्रकारची माहिती मागवली जात नाही. करिता आपण सतर्कतेचे सूचना इशारा वजा आपणास दिल्या देण्यात आल्या आहेत. पुन्हा भेटूया आपण नवनवीन अपडेट मध्ये उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला दिवस आनंदाचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो आहे. Best of luck for your future life. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.